आमदारांनो सावधान! आमदारांसाठी लोकसभा म्हणजेच विधानसभेची मिनी निवडणूक आहे. त्यातही धाराशिव लोकसभेसाठी हे गत दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सिद्ध झालंय. कारण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा व लोकसभेच्या मताधिक्यावर व मत मिळालेल्या मतांवर जर आपण नजर टाकली तर विधानसभेला लोकसभेचं मताधिक्य कायम राहिले. त्यामुळं गत विधानसभेवेळी धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं कोणत्या मतदारसंघातून कोणाला मताधिक्य मिळालं होतं, त्यासोबतच विधानसभेला नेमकं चित्र काय होतं, याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ जर आपण राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपण राजकीय कट्टा फेसबुक पेजला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर पाहू मग दोन हजार एकोणीसच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत मिळालेली मतं आणि विजयाचं अंतर. पहिला विधानसभा मतदारसंघ आहे भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील हे प्रतिस्पर्धी होते. या निवडणुकीमध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांना भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघातून नव्याण्णव हजार सातशे नऊ एवढी मतं मिळाली होती, तर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना सत्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव एवढी मतं मिळाली होती. आणि भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर यांचं लोकसभेचं मताधिक्य होतं एकवीस हजार सातशे तेरा मतांचं. तर तिथून पुढं अवघ्या सहा महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या आणि त्यावेळी डॉक्टर तानाजी सावंत हे या मतदारसंघातून शिवसेनेकडून उमेदवार होते. त्यांना एक लाख सहा हजार सहाशे चौदा एवढी मतं मिळाली होती. तर माजी आमदार राहुल मोटे यांना त्र्याहत्तर हजार सातशे बहात्तर एवढी मतं मिळाली होती. आणि या लढतीमध्ये डॉक्टर तानाजी सावंत यांनी बत्तीस हजार नऊशे दोन एवढ्या मतांनी विजय मिळवला होता. या दोन्ही आकडेवारीवर नजर टाकल्यानंतर ओमराजेंचं लोकसभेचं मताधिक्य हे जवळपास बावीस हजार होतं, तर डॉक्टर तानाजी सावंत यांचं मताधिक्य तेहतीस हजाराच्या जवळपास होतं. म्हणजे याचाच अर्थ विधानसभेला लोकसभेचाच ट्रेंड या मतदारसंघात कायम राहिला होता. त्यानंतर दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून खासदार ओमराजे निंबाळकर यांना एक लाख तीन हजार एकशे एकोणऐंशी एवढी मतं मिळाली होती, तर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना त्यावेळी चौऱ्याण्णव हजार सातशे सदुसष्ट एवढी मतं मिळाली होती आणि या मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर यांना आठ हजार चारशे बारा एवढं मताधिक्य होतं. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार कैलास पाटील हे शिवसेनेकडून उभे होते आणि त्यांना सत्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याऐंशी एवढी मतं मिळाली होती. तर संजय निंबाळकर यांना चौऱ्याहत्तर हजार एकवीस एवढी मतं मिळाली होती आणि या मतदारसंघातून शिवसेनेचे कैलास पाटील हे तेरा हजार चारशे सदुसष्ट मतांनी विजयी झाले होते. म्हणजे या मतदारसंघात देखील विधानसभेला लोकसभेचाच मताधिक्याचा ट्रेंड कायम राहिला होता. ओमराजेंचं मताधिक्य लोकसभेचं साडेआठ हजाराच्या आसपास होतं, तर कैलास पाटील यांना मात्र साडेतेरा हजारांचं मताधिक्य विधानसभेमध्ये भेटलं होतं. त्यानंतर तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तुळजापूर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून खासदार ओमराजे निंबाळकर यांना एक लाख साठ एवढी मतं मिळाली होती, तर राणा जगजितसिंह पाटील यांना सत्याऐंशी हजार सहाशे वीस एवढी मतं गतवेळी मिळाली होती. आणि या तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून ओमराजे यांना बावीस हजार चारशे चाळीस एवढं मतांचं मताधिक्य मिळालं होतं. तर ऑक्टोबर महिन्यात झालेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील हे त्या ठिकाणी भाजपाकडून निवडणुकीसाठी उभे होते. त्यांना त्यावेळी नव्याण्णव हजार चौतीस एवढी मतं मिळाली होती. तर माजी आमदार मधुकरराव चव्हाण यांना पंच्याहत्तर हजार आठशे पासष्ट एवढी मतं मिळाली होती. आमदार राणा जगजितसिंह पाटील हे या मतदारसंघातून तेवीस हजार एकशे एकोणसत्तर एवढ्या मतांनी विजयी झाले होते. म्हणजे लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीत महायुतीलाच त्या ठिकाणी मताधिक्य मिळालं होतं. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीकडून आमदार राणा जगजितसिंह पाटील हे निवडणुकीला भाजपकडून लढले होते, तर लोकसभेला मात्र ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून होते. म्हणजे या मतदारसंघात देखील महायुतीला लोकसभेला मिळालेला त्यावेळचा कल हाच विधानसभेला देखील कायम राहिला आणि केवळ साडेपाचशे ते सहाशे मताचं अंतर फक्त लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील मताधिक्यात होतं. त्यामुळं या मतदारसंघात देखील लोकसभेला मिळालेला मताधिक्याचा ट्रेंड हा वि विधानसभेला देखील कायम राहिल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघातील चौथा मतदारसंघ आहे उमरगा लोहारा. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत खासदार ओमराजे निंबाळकर यांना शहाऐंशी हजार नऊशे दोन एवढी मतं मिळाली होती, तर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना सदुसष्ट हजार दोनशे सव्वीस एवढी मतं या मतदारसंघातून मिळाली होती आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांना एकोणीस हजार सहाशे शहात्तर एवढं मताधिक्य उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातून मिळालं होतं. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार ज्ञानराज चौगुले यांना शहाऐंशी हजार सातशे एकाहत्तर एवढी मतं मिळाली होती, तर काँग्रेसचे दत्तू भालेराव यांना एकोणसत्तर हजार एकशे सत्याऐंशी एवढी मतं मिळाली होती आणि आमदार ज्ञानराज चौगुले यांना पंचवीस हजार पाचशे शहाऐंशी मतांचं विधानसभेला मताधिक्य मिळालं होतं.
म्हणजे खासदार ओमराजे निंबाळकर यांना लोकसभेला एकोणीस हजार सहाशे शहात्तर तर विधानसभेला ज्ञानराज चौगुले यांना पंचवीस हजार पाचशे शहाऐंशी म्हणजे जवळपास सहा हजारानं हे जास्त मताधिक्य होतं. म्हणजेच या मतदारसंघात देखील लोकसभेचाच ट्रेंड हा विधानसभेला देखील कायम राहिल्याचं पाहायला मिळालं. पुढचा मतदारसंघ आहे औसा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार ओमराजे निंबाळकर यांना एक लाख पाच हजार एकशे एकोणनव्वद एवढी मतं मिळाली होती, तर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना एकावन्न हजार सहाशे पंच्याऐंशी एवढी मतं मिळाली होती. आणि औसा विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक ओमराजेंना मताधिक्य मिळालं होतं ते पंचावन्न हजार पाचशे चार एवढं होतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतही हाच ट्रेंड कायम राहिला आणि या ठिकाणी भाजपचे अभिमन्यू पवार यांना पंच्याण्णव हजार तीनशे चाळीस एवढी मतं मिळाली, तर काँग्रेसचे बसवराज पाटील यांना अडुसष्ट हजार सहाशे सव्वीस एवढी मतं मिळाली होती. आणि या मतदारसंघातून भाजपचे अभिमन्यू पवार हे सव्वीस हजार सातशे चौदा एवढ्या मतांनी विजयी झाले होते. म्हणजे लोकसभेमध्ये मिळालेलं मताधिक्य हे पंचावन्न हजार पाचशे चार एवढं होतं, तर अभिमन्यू पवार यांना विधानसभेमध्ये मिळालेलं मताधिक्य हे सव्वीस हजार सातशे चौदा एवढं होतं. या विधानसभा मतदारसंघात ओमराजेंना इतर मतदारसंघाच्या तुलनेमध्ये सर्वाधिक मताधिक्य मिळालं होतं, मात्र ते मताधिक्य अभिमन्यू पवार यांना त्यावेळी टिकवता आलं नाही. पुढील मतदारसंघ आहे बार्शी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार ओमराजे निंबाळकर यांना पंच्याऐंशी हजार चारशे त्रेपन्न एवढी मतं मिळाली होती, तर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना चौऱ्याऐंशी हजार पाचशे सत्तेचाळीस मतं होती. मात्र लोकसभेला ओमराजे निंबाळकर यांच्यासोबत आमदार राजेंद्र राऊत यांची ताकद होती, तर राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबत दिलीप सोपल यांची ताकद होती. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षबदल झाले आणि दिलीप सोपल हे शिवसेनेकडून लढले, त्यावेळी त्यांना ब्याण्णव हजार चारशे सहा एवढी मतं मिळाली, तर राजेंद्र राऊत यांना पंच्याण्णव हजार चारशे ब्याऐंशी एवढी मतं मिळाली आणि या विधानसभा मतदारसंघातून राजेंद्र राऊत यांनी तीन हजार शहात्तर मतांचं मताधिक्य घेत विजय मिळवला होता. म्हणजे ओमराजे निंबाळकर यांना मिळालेलं नऊशे सहा मतांचं मताधिक्य हे राजेंद्र राऊत यांनी मिळवून दिलं होतं. तोच ट्रेंड विधानसभेला देखील कायम राहिला आणि ते मताधिक्य तीन हजार शहात्तर मतांपर्यंत पोहोचलं होतं. या पद्धतीनं जर आपण सहा विधानसभा मतदारसंघावर नजर टाकली तर विधानसभेचे निकाल हे लोकसभेवरती अवलंबून असल्याचं पाहायला मिळतंय.
एकूण मतं जर आपण धाराशिव लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसला कुणाला मिळाली होती यावरती नजर टाकू. यामध्ये ओमराजे निंबाळकर हे शिवसेनेकडून लढले होते आणि त्यांना पाच लाख शहाण्णव हजार सहाशे चाळीस एवढी मतं होती. तर आमदार राणा जगजितसिंह पाटील हे त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढले होते, त्यांना चार लाख एकोणसत्तर हजार चौऱ्याहत्तर एवढी मतं मिळाली होती. तर अर्जुन सलगर हे वंचित बहुजन आघाडीकडून होते आणि त्यांना त्यावेळी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे एक्क्याऐंशी एवढी मतं मिळाली होती. या लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात एकूण चौदा उमेदवार त्यावेळी होते आणि यावेळी शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर हे एक लाख सत्तावीस हजार पाचशे सहासष्ट मतांनी विजयी झाले होते. त्यामुळं ज्यांना विधानसभा निवडणूक लढवायची आहे त्यांनी जर लोकसभेची निवडणूक गांभीर्यानं घेतली तरच आपला निभाव विधानसभेच्या निवडणुकीत लागतो. हा दोन हजार एकोणीसचा इतिहास पुन्हा एकदा अधोरेखित होण्याची शक्यता आहे. त्यामुळं भावी आमदार, माजी आमदार व विद्यमान आमदार या सर्वांनी या लोकसभेच्या निवडणुकीकडं जर गांभीर्यानं पाहिलं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील असंच चित्र कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपण सर्वांनी दक्ष राहावं. सर्वांना हा व्हिडिओ एक पूरक ठरावा म्हणून राजकीय कट्टाच्या वतीनं हा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ आवडला तर इतर ग्रुपवर देखील शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.